नमस्कार मंडळी, आज माझी आजी आणि मी झणझणीत चुल्यावरचं मटण बनवणार आहोत. चला आई, आपण बनवूया.
चल जे आपण मटण बनवू.
चला मंडळी, आता आम्ही आमच्या घरगुती मसाल्याची भाजी खूप छान चल मग आजी, झणझणीत मटणची भाजी बनवूया. चला मी तुम्हाला दाखवते.
हो, छान बनवू आपण. छान बनवू आपण.
हा भाजी मा वदडी विषय बर का, आपण बनाडू.
पया तेल टाकायचं, फक्त जिरं टाकायचं, हिंग टाकायचं. आता फक्त कांदे टाकायचे. आता पिवळं पाणीसाठी मटणाची भाजी टाकायची. आता हळद टाकायची, मीठ टाकायचं 4 चमचा.
आजीच्या हाताची चुल्यावरची भाजी खूप छान लागते. ब्लॉग कोणी स्किप करायचा नाही, भाजी तोपर्यंत बघायचं आहे बर का. चुल्यावरची भाजी खाल्लेली आहे, नक्कीच कमेंट करा. याला पाणी टाकायचं आहे.
पिवळं पाणी घेतो. बस बस.
तिकडे माझी आजी बनवते आहे मटणाची भाजी आणि इकडे माझी मम्मी करते आहे गॅसवर भात आणि भाकरी. मटणाची भाजीसाठी भाकर रेडी झालेली आहे. आता तेल टाकूया. खोबऱ्याची चटणी, ओय तेल. आता लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची.
आता छान मसाला तळायचा असा.
आता मसाले टाकायचे. आपली झणझणीत भाजी तयार झाली तर आम्ही तुम्हाला टेस्ट करून दाखवू. कोणीही व्लॉग स्किप करायचा नाही, लवकरच भाजी तयार होत आहे.
घट्ट वड्यासाठी भाजलेले डाळींचं पीठ.
झणझणीत चव यायला पाहिजे म्हणून वरून कोथिंबीर पण टाकायची. उकळी येस तोपर्यंत शिजू द्यायचं. वाव आजी, किती भारी बनली मटणाची भाजी.
अगं खाऊन तर बघ, टेस्ट तर घेऊन बघ.
मटणाच्या भाजीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.